सरकार गुजरातचं आहे की महाराष्ट्राचं? संदिप देशपांडे. मुंबई. आमचं म्हणणं आहे की तुम्हाला आम्हाला थांबवायचंय तर मोर्चाला परवानगी द्या. आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा. जी घटना मीरा रोडला झाली त्याचा घोडबंदरला मोर्चा कसा काढणार, असा सवाल मनसे नेते संदिप देशपांडे यांनी उपस्थित केला आहे. उद्या बोलाल की कणकवलीला मोर्चा काढा, आम्ही रूट बदलायला तयार होतो, याचा अर्थ तुम्हाला परमिशन द्यायची नाही. पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं हा आमच्या मनातील संशय खरा ठरला. भाजपला इकडे अशांतता निर्माण करायची आहे का, असा सवाल देखील देशपांडे यांनी उपस्थित केला.
अ, मीरा रोड भाईंदरमध्ये जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासन वागलेलं आहे, मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली, गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा. आता जी घटना मीरा रोडमध्ये झाली, घोडबंदरला मोर्चा, मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा. मला तर वाटतं जिथे घटना घडली तिथे जर आम्ही रूट बदलायला तयार होतो, पण तुम्ही सांगाल मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा, तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही. याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती, पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं का, हा आमच्या मनात संशय आहे. जर आमचा शांततेने मोर्चा निघणार होता तर मग परवानगी का नाही दिली? आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देणार, मग सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचं आहे, हा आमचा प्रश्न आहे.
अ, या परवानगीवरनच देवेंद्र फडणवीस.
साहेबांची भेट घेतली.